मित्रांनो, गेल्या अनेक दिवसापासून पाहतोय की जी काही म्हाडाची कोकण मंडळाची लॉटरी जाहीर झालेली होती गणेशोत्सवाच्या शुभमुहूर्तावरती, त्या लॉटरीचा निकाल अद्यापही जाहीर झालेला नाहीये. आणि या संदर्भात आपल्याकडे ज्या काही प्रतिक्रिया आलेल्या होत्या, ज्या काही कमेंट्स आलेल्या होत्या की त्या कमेंट्सच्या अनुषंगाने याच्यापूर्वी आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्याच्यामध्ये जो काही संताप अर्जदार व्यक्त करतायत, जो काही राग त्यांच्या मनामध्ये भरलेला आहे, ते कमेंटच्या माध्यमातून जे काही व्यक्त करतायत ते आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून म्हाडा प्रशासनापर्यंत किंवा इतर जे काही सोर्सेस आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. आणि आता एक नवीन अपडेट नुकतंच मिळालेलं आहे आणि ते म्हणजे हीच कोकणची लॉटरी नेमका कधीपर्यंत जाहीर केली जाऊ शकते या संदर्भात. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे सर्वांचं या युट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. खरं तर मित्रांनो, जी काही कोकण मंडळाची 5311 घरांची जाहिरात आली होती आणि त्याची ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया मागच्या महिन्यामध्ये संपलेली आहे, म्हणजे नोव्हेंबरमध्ये संपलेली आहे आणि डिसेंबरच्या 13 तारखेला याचा निकाल अपेक्षित असताना ही लॉटरी अचानकपणे पुढे ढकलण्यात आली. प्रशासकीय कारणामुळे ही लॉटरी पुढे ढकलण्यात आल्याचं आपण अपडेट ऑलरेडी पाहिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर जे काही प्रतिक्रिया आपल्याला आलेल्या आहेत, जो काही संताप अर्जदार व्यक्त करतायत, त्यांच्या मनामध्ये जी काही खदखद आहे ती खदखद त्यांनी आपल्या कमेंटच्या माध्यमातून व्यक्त केलेली आहे. आणि अक्षरशः अशा कमेंट्स आल्यात मित्रांनो की आता आम्हाला याच्यापुढे म्हाडाचा अर्ज करायचा नाही, आम्ही म्हाडाच्या लॉटरीची वाट बघून वैतागलो आहोत आणि ही जी काही लॉटरी काढली जाणार आहे ती आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते काढली जाणार असल्याचं म्हाडातून सांगण्यात आलं आणि कुठेतरी त्यांची तारीख घेण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं म्हाडातून वारंवार सांगण्यात येत आहे. खरं तर मित्रांनो, ज्या काही कमेंट्स तुमच्या येत आहेत त्या कमेंटच्या अनुषंगाने आम्ही म्हाडातून प्रत्येक गोष्ट किंवा प्रत्येक अपडेट घेण्याचा पुरेपूर प्रयत्न करतोय. पण म्हाडातून फक्त एकच गोष्ट सांगितली जाते की सीएम ऑफिसमधून अर्थातच मुख्यमंत्री कार्यालयातून अद्यापही आम्हाला अपॉइंटमेंट मिळालेली नाहीये आणि जेव्हा ही अपॉइंटमेंट मिळेल त्याच्यानंतरच ही लॉटरी जाहीर केली जाणार आहे. आता म्हणून कुठेतरी आता जोपर्यंत सीएम अर्थातच आपल्या राज्याचे मुख्यमंत्र्यांची वेळ मिळणार नाही तोपर्यंत ही लॉटरी होणार नाही हे मात्र जग जाहीर आहे. पण इथेच महत्वाचा प्रश्न आहे मित्रांनो की नेमकं परमिशन कधीपर्यंत मिळू शकते किंवा जे काही वेळ आहे मुख्यमंत्र्याची अपॉइंटमेंट कधीपर्यंत मिळू शकते, हाही अतिशय महत्वाचा प्रश्न आहे. आणि नुकतंच जे काही नवीन अपडेट आले त्याच्यानुसार जी काही लॉटरी आता कोकण मंडळाची लॉटरी निघणार आहे ती सद्यस्थितीमध्ये या आठवड्यामध्ये निघेल असं तरी वाटत नाही. आम्हाला वाटत होतं मित्रांनो की कुठेतरी 26 जानेवारीच्या अगोदरच ही लॉटरी जाहीर केली जाईल आणि 26 जानेवारीचा जो काही आनंदोत्सव आहे ते अर्ज साजरा करतील असं कुठेतरी वाटत होतं, पण आता असे दिसत नाहीये. नवीन अपडेटनुसार मित्रांनो ही लॉटरी आता कुठेतरी 26 जानेवारीच्या नंतर जाहीर केली जाऊ शकते, कारण सध्या आपले मुख्यमंत्री विदेश दौऱ्यावर आहेत, त्यांचा सध्या दौरा सुरू असल्यामुळे ते सध्या त्यांची तारीख मिळणार नाही. त्यानंतर 22 तारखेला आपल्या संपूर्ण भारत देशामध्ये श्रीराम मंदिराचं लोकार्पण सोहळा होणार आहे, त्याची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्या कार्यक्रमात आपले मुख्यमंत्री बिझी राहतील आणि त्याच्यानंतर 26 जानेवारीच्या आसपास आपल्या संपूर्ण देशामध्ये प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो आणि त्या कार्यक्रमासाठी सुद्धा आपले मुख्यमंत्री बिझी असणार आहेत. आणि म्हणून 26 जानेवारीपर्यंत ही लॉटरी निघेल आता याची शक्यता नाहीये. आता ही लॉटरी 26 जानेवारीच्या पुढे निघेल. 26 जानेवारीच्या पुढे कधी निघेल हा जर प्रश्न विचारला तर कुठेतरी 26 जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात निघेल असं कुठेतरी आता वेगवेगळ्या माध्यमातून बोललं जात आहे. म्हणून जे अर्जदार या लॉटरीची वाट बघतायत त्यांच्या सहनशीलतेचा अंत हा आता कुठेतरी संपुष्टात येत आहे. आणि म्हणून कुठेतरी जे कोणी अर्जदारांनी अर्ज केलेले आहेत ते खरंच खूप अतिशय खडतर परिस्थितीमध्ये आहेत. त्यांची आर्थिक परिस्थिती म्हणा किंवा जे काही इतर त्यांचे नियोजन म्हणा ते सगळं विस्कटलेलं आहे. आणि आता अक्षरशः असे कमेंट्स येत आहेत मित्रांनो की सर तुम्ही सुद्धा आता म्हाडाचे व्हिडिओ बनवणं बंद करा किंवा त्या गोष्टीचा निषेध म्हणून तुम्ही हे अपडेट देणं बंद करा, अशा सुद्धा कमेंट्स आलेल्या आहेत. अनेकांनी सांगितलं की सर आम्ही आता तुमचे व्हिडिओ पाहणार नाही. अनेकांनी असेही सांगितलं की सर आम्ही तुमचे म्हाडाबद्दलचे व्हिडिओ अजिबात पाहणार नाही, आम्हाला त्याच्यामध्ये आता बिलकुल रस राहिलेला नाहीये. पण मित्रांनो लक्षात घ्या, आमचं काम आहे ज्या काही अपडेट्स मिळत आहेत त्या सर्वसामान्यांपर्यंत पोहोचायचं. जे काही आम्हाला माहिती मिळते, जे काही स्कीम येतात त्या स्कीम्स, त्या योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचल्या पाहिजे, हा आमच्या चॅनलचा महत्त्वाचा हेतू आहे. पण तिथे सुद्धा आम्ही वारंवार सांगत आलो की जिथे म्हाडाची काही चूक होत असेल, जिथे म्हाडा काही सुधारणा आवश्यक आहे, जिथे म्हाडा चुकत असेल तिथे आम्ही त्या चुका दाखवून देण्याचं काम सुद्धा वारंवार करत आलेलो आहोत. आणि म्हणून कुठेतरी हाही विषय आम्ही मांडून घेतलेला आहे, हाही विषय आम्ही धडाडीने मांडतोय. म्हाडा जे काही कर्मचारी आहेत किंवा म्हाडाचे अधिकारी आहेत त्यांच्या आम्ही सतत कॉन्टॅक्टमध्ये आहोत. परंतु त्यांनी सांगितलं की सीएम ऑफिसमधून तारीख मिळाल्याच्या नंतरच या संदर्भात कन्फर्म असे काहीतरी सांगू शकणार आहेत. म्हणून जे जे अर्जदार या लॉटरीची वाट बघतायत त्यांना अजून काही काळ थांबावं लागणार आहे, त्यांना अजून काही काळ ताटकळत बसावं लागणार आहे. आता प्रश्न फक्त ताटकळत बसण्याचा किंवा थांबण्याचा नाही मित्रांनो, ह्याच्या पुढे ज्या अडचणी निर्माण होत आहेत किंवा जे काही विजेत्यांचं म्हणणं आहे, त्यांचं म्हणणं असं आहे की या सगळ्या गोष्टीमध्ये आम्ही जे काही पैसे भरलेत, जे आपण डिस्कस केलं मागच्या व्हिडिओमध्ये की कर्ज काढले किंवा क्रेडिट कार्डने पेमेंट केले किंवा दागिने गहाण ठेवलेत असे आपण पाहिलं आहे. पण इथे सुद्धा असंही बोललं जाते की म्हाडा आमचे पैसे वापरत आहे आणि ते सुद्धा तितकं सत्य आहे मित्रांनो. जर हे डिले होत असेल तर म्हाडाने त्यांच्यावरती सुद्धा काहीतरी निर्णय घेणं आवश्यक आहे की जेणेकरून अर्जदारांना आर्थिक फटका बसू नये. आपण पाहता आलेलो आहोत की म्हाडाचं जर पोझिशन, आपण म्हाडाची जर पोझिशनची प्रक्रिया होते त्यावेळी जर आपण पेमेंट जर उशिरा भरलं तर त्याच्यावरती 10 ते 12% व्याज लावला जातो. पण अशा वेळेस जर म्हाडाकडून जर उशीर होत असेल तर त्याच दरामध्ये विजेत्यांना पैसे रिटर्न करणार का किंवा त्याच दरामध्ये विजेत्यांच्या अनामत रकमेवरती जे काही व्याज होतं ते म्हाडा देणार का, हाही प्रश्न अनेक विजेत्यांकडून किंवा अर्जदाराकडून वारंवार विचारला जात आहे. आणि त्याशिवाय कुठेतरी आता म्हाडाच्या संदर्भात किंवा म्हाडाबाबत जनसामान्यांमध्ये जे काही म्हाडाची जी काही इमेज होती ती कुठेतरी आता कमी होत चालल्याचं दिसून येत आहे. आणि सध्या जे कोणी अर्जदार आहेत, जे वाट बघतायत, त्यांच्याकडून अतिशय खूप वेगवेगळ्या निगेटिव्ह कमेंट्स येतात मित्रांनो, कारण त्या कमेंट्स नॅचरल आहेत, त्यांच्या त्या प्रतिक्रिया खरंच नॅचरल आहेत, आम्ही त्यांचा रिस्पेक्ट करतो. आणि कुठेतरी म्हाडाने या सगळ्या प्रतिक्रियाचा विचार करून ही लॉटरी कशी लवकरात लवकर घोषित करता येईल हे पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्याशिवाय अपकमिंग लॉटरीमध्ये सुद्धा इथून पुढे ज्या काही लॉटरी निघतील, सीएमच्या हस्ते जर सोडत काढायची असेल तर अगोदर सीएमची डेट घ्यावी, त्याच्यानंतर लॉटरी जाहीर करावी आणि त्याच्यानंतर लॉटरीची जी काही प्रक्रिया आहे ती पूर्ण करावी, असं सुद्धा कुठेतरी वारंवार सांगितलं जात आहे. म्हणून आता कुठेतरी विजेत्यांच्या संयमाचा किंवा अर्जदारांच्या संयमाचा बांध तुटण्याआधी लवकरात लवकर ही सोडत जाहीर करणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण विजेत्यांनी जे काही पैसे भरलेत, जी काही अनामत रक्कम भरली ती आपल्या कष्टाची अनामत रक्कम भरलेली आहे आणि 3-3 4-4 महिने जर ही अनामत रक्कम म्हाडाकडे पडून राहत असेल तर नक्कीच इथे शंका घ्यायला मात्र वाव मिळतो, असं सुद्धा अनेकदा बोललं जात आहे. म्हणून आता म्हाडाने याच्यावरती सिरियसली विचार करून जर खरंच जेन्युइन गरज आहे की बाबा आपल्याला मुख्यमंत्र्यांच्या हस्तेच सोडत काढायची, तर त्या बाबतीमध्ये मात्र त्यांना लवकरात लवकर त्यांची अपॉइंटमेंट घेऊन ही लॉटरी जाहीर करावी. अन्यथा जर वेळ मिळायला उशीर होत असेल तर सर्वसामान्य एखाद्या नागरिकाला बोलून किंवा चांगले कोणी प्रसिद्ध व्यक्ती असतील त्यांच्या जरी सोडत काढली तरी जास्त काही परिणाम होईल असं मला वाटत नाही. पण किती एखादी गोष्ट कितपर्यंत ताणावी याची सुद्धा लिमिट असणं आवश्यक आहे, कारण एखादी गोष्ट जर गरजेपेक्षा जास्त ताणली तर नक्कीच ती तुटते. आणि म्हणून कुठेतरी इथे सुद्धा विजेते खूप परेशान आहेत, खूप वैतागलेले आहेत. त्यांनी सांगितलं की आम्ही याच्यानंतर तुमची व्हिडिओही पाहणार नाही, आम्ही म्हाडाच्या बातम्याही पाहणार नाही आणि आम्ही परत म्हाडामध्ये फॉर्मही भरणार नाही, अशा अनेक कमेंट्स आलेल्या आहेत. मित्रांनो, मी परत सांगतोय, ज्या काही योजना आहेत त्या सर्वसामान्यांना पोहोचवाव्या हा आमचा उद्देश आहे, त्याच्या मागचा उद्देश आहे. कोणाची फसवणूक हवी किंवा कोणाचं आर्थिक नुकसान व्हावं हा आमचा उद्देश मुळीच नाहीये. अपेक्षा करूया की लवकरात लवकर म्हाडाच्या कोकण मंडळाची सोडतीची तारीख जाहीर व्हावी आणि विजेत्यांच्या हक्काचं घराचं स्वप्न हे पूर्ण व्हावं. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.